नाही.
नांदायला तयार नाही का?
नाही नाही.
बरं बरं. म्हणजे आता त्यांच्यासोबत काही डिवोर्स वगैरे मग काही घ्यायचं ना मग?
मग ते आता तुम्ही फोन केला ना मला.
मी काय म्हणतो ताई, त्यांचं म्हणणं आहे की तुम्हाला नांदवायला तयार आहे, ते झालं गेलेल्या गोष्टी काय मला काही इतकं हे जायचं नाही.
हो.
मला त्यांनी फोन केला एक प्रामाणिकपणे म्हणून तुम्हाला विचारतोय, कारण का तुमचं पण एक आयुष्य आहे ना.
हं. हो हो, तुम्ही माझ्या भावासारखेच आहे, भाऊ समजूनच बोलत होते तुम्हाला हे मी. आपण माझा नवरा पळून गेला आणि ज्या बाईसोबत पळून गेला ना तो नवऱ्याला त्या बाईला घेऊन राहिलेला आहे. तर नवऱ्याची जी किंमत असते का ती संपली, शून्य आहे.
अच्छा अच्छा, म्हणजे तुमचा नवरा दुसऱ्या लेडीज सोबत गेलेला का पळून?
हा, पळून गेलेला आहे तो. मला म्हणे थांब माहेरी, आणि पळून गेला तो.
बर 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 बर. ताई, आता हे तुम्ही मला दुसरी बाजू सांगताय, हे काय मला तुमच्या मिस्टरांनी सांगितलं नाही.
बरं गेला.
त्यांनी फक्त जे मी तुमच्या समोर मांडलं ना मत, त्याच गोष्टी सांगितल्या होत्या.
बर. हां. बरं, मग तुम्ही त्यांना विचारा, तुम्हाला काय खरं खोटं करायचं करा तसं. पण माझं म्हणणं आहे आता मला नाही राहायचं माझ्या नवऱ्यासोबत, म्हणून मी जात नाही तिकडे.
बर.
एक 10 वर्ष झाले माहेरीच आहे मी.
हो हो, सांगितलं ना ताई त्यांनी मला ना पूर्ण ते सांगितले, पण हे जे आता तुम्ही म्हणताय ना दुसऱ्या लेडीजचं मॅटर, ते मला काय त्यांनी सांगितलं नव्हतं.
हां. हं. मला डिलिव्हरीसाठी काढून दिलं आणि मला मुलगी झाली. मी सांगितलं त्यांना तर फार लेट आले माझी मुलगी पाहायला. पाहायला आले तर ते काही घेऊन बी नव्हते आलेलं. मुलीला एक ड्रेस वगैरे काहीच नाही, मला बी काही खायला नाही आणलं, नका का नाही ना ते. पण मी त्यांच्यासोबत जायला तयार होते तर तेव्हा ते मला काय म्हणाले, मी नाशिकला कामाला लागतो, 2-4 महिन्याचा पगार साचवतो आणि तू थांब म्हणे. आणि ते नाशिकला कामाला गेले नाही काही नाही. तर एका बाईला दिवाळीच्या दिवशी एका बाईसोबत पळून गेले ते. आणि आमचं मूळ गाव आहे का नऊर आहे, श्रीरामपूर तालुक्यातलं.
बर बर
हे देश आहे मूळ नऊरचे, पण हे माझ्या सासूचं माहेर होतं तारुखेडलं, तर तिथं दिलं, तिथं राहत होते मी. माझा नवरा त्या बाईसोबत ज्या पळून गेला का ती नऊरला घेऊन गेला तो.
बर बर. मग आता तुम्ही कुणी आईकडे आहेत का?
हां, आईजवळ आहे, भावाजवळ आहे, वडील वारलेले आहे माझे.
बर. हो हो हो, सांगितलं सांगितलं मला पूर्ण हकीकत. हं?
हं.
चालतं ताई, काय हरकत नाही, मी सांगतो त्यांना. पण त्या त्या अगोदर पण जे काय असेल ना ते म्हणजे हे करून घ्या तुम्ही पण, कारण कसं मग उगाच तुम्हाला पण नावं नको नाही का.
आता हं. नाही नाही, चालतं, तुम्ही त्यांना सांगा. आणि आता तुम्ही भाऊ म्हणून समजून सांग बोल राहिले मला, मी बी भाऊ समजूनच बोलले. आता तुम्ही घेतलाच विषय ना, उलट माझं मिटून द्या.
हो ना, तेच म्हणतो मी ताई. कारण काय आता तुम्ही म्हणताय नाही राहायचं ना, तर कसं आहे आता तुम्हाला तर त्यांच्या पूर्ण माहिती असेल ते कसं आहे, काय वागणं कसं, सर्व गोष्टी.
हं.
तर त्यामध्ये कसं जे करायचं असलं नाही नसेल नांदायचं तर डिवोर्स वगैरे म्हणजे त्याला फारकत वगैरे म्हणतात, ते करून टाकायचं तलाक घेऊन.
हं. हो चालेल, तसं तुम्ही त्यांना सांगा. आणि ते जर मिटून देत असले 2-4 माणसं ना, तसं मिटून द्या माझं.
चालतंय, मी तसं त्यांना सांगतोय, काय बोलतात.
हो हो.
हं?
हॅलो.
बोला ना भैया.
हां, बोललो त्या ताईंसोबत.
हा.
तुम्ही एक बाजू सांगितली मला, दुसरी बाजू काय सांगितलीच नाही मेन विषय.
हा बोला मग काय आता बोला आता मी.
हा, काहीतरी लेडीज आणि तुमचं काहीतरी हे झालंय ना?
काय?
लेडीज सोबत तुम्ही काहीतरी पळून गेले असं म्हणतोय, काहीतरी दुसऱ्या लेडीज सोबत असं म्हणतात त्या ताई दीपावलीच्या दिवशी.
दीपावली दिवशी कोणत्या लेडीज संग? नाही ना, बोललोच नाही.
नाही नाही, त्यांचं म्हणणं आहे आणि तुम्ही काहीतरी लहान लेकराला बघायला गेले, कपडे वगैरे काय घेऊन गेले नाही. ते म्हणतात मानसिक आणि म्हणजे असं छल वगैरे केलंय तुम्ही 1.5-2 वर्ष असं म्हणतात ते.
हा ते नाही नाही. नाही नाही, ऐका ना, मुलगी झाली ना त्यावेळेस गेलतो आम्ही बघायला बरं का.
बर.
तर मग ते काय ती त्यावेळेस आम्ही तिला आणायसाठीच गेलतो, आईन मी गेलतो बरं त्यावेळेस. हा, तर मग ती म्हणे मी आता येणार होती. तिची बहीण काय बोलली की ती आता नवीन डिलिव्हरी होईल म्हणे, काय आता येणार नाही म्हणे. तर मग
मी काय म्हणतोय, मी त्यांच्यासोबत बोललोय. आता ते म्हणतात नाही नांदायचं मला, नांदायला पण तयार होती, पण काहीतरी तुम्ही दुसऱ्या बाईसोबत लफडं वगैरे केलं असं ते म्हणतात.
नाही काहीच नाही काही.
नाशिकला असताना ते म्हणतात कंपनीमधली कुठली तरी लेडीज होती. मी काय म्हणतोय, लेडीजच रिस्पेक्ट करायचं दादा, असं नाही करायचं.
हम्म.
बायको आहे ती आपली. लेडीज असो की लेडीज आपली एक आईच्या रूपामध्ये पण असते, बहिणीच्या रूपामध्ये,
हम्म. हम्म.
प्रत्येक रूपामध्ये आपली लेडीजच असते ना दादा, असं नाही करायचं. मी काय म्हणतोय, ते म्हणतात नांदायचं नाही, तर बघा तुम्ही पण काहीतरी विषय हे करा, तिथले तुमचे कोण घरचे वगैरे असतील आणि त्यांना पण म्हणजे इतकं काही ठेवू नका दबावामध्ये.
हम्म.
त्यांचं पण जे काय असेल, त्यांना नांदायचं नसलं तर काय तलाक वगैरे त्यांना पण देऊन टाका आणि तुमचं पण काय असेल ते बघा तुम्ही मग.
हा मग नाही ते काय बोलले समोर ते?
मग ते म्हणतात की नाही नांदायचं असं म्हणतात आणि ते म्हणतात की भाऊ आता तुम्ही मला हे करून द्या, मला नांदायचं नाही असं म्हणतात ते.
असं बोलले का?
हम्म हम्म. नांदायला तयार होते, बोलतो माझा छल वगैरे करायचे, कामाला नव्हते जात, तरी मी नांदायला तयार आहे, माझा नवरा येतो, पण बोलतो दुसऱ्या लेडीज सोबत त्यांचं लफडं
नाही तसं काहीच नाही सर, मग तुम्हाला तसा फोनच नसता केला भैया मी तुम्हाला आता, कारण मी तुमच्या 6 महिन्यापासून व्हिडिओ बघतोय मी.
असं म्हणतात ते.
हम्म.
नाही नाही, 6 महिने दादा मी ते म्हणत नाही.
हम्म.
आपलं कसं आहे, आपलं नाही तुमच्यावरती अन्याय अत्याचार व्हायला त्या ताईंवरती नको म्हणून मी म्हणतोय.
हम्म.
आता तुमचा विचार घ्या आणि काय वाटल्यास दुसरं बघा त्या ताईंना पण काय ते म्हणतात आता नांदायचं नाही, तर काहीतरी मार्ग काढू आपण मग यामध्ये. हा,
हा ना, नाही मग तेच ना मग, कारण आता नाही.
तेच म्हणतोय, तुम्ही पण विचार करा आणि त्या ताईंना पण इतकं काही दबावमध्ये नका ठेवू आणि तुम्ही पण नका राहू. ओके.
नाही ते तर काही नाही आता, पण मग आता आपण 9 वर्ष आलं त्याच्यामुळे तुम्हाला कॉल केला होता मी.
हो ना, हो ना, तेच ना तेच. बघा काय आहे ते, ताईंना पण हे करा, तुम्ही पण हे करून घ्या.
आता तुम्ही
हं.
Okay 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 okay.